कांदिवली पश्चिमेकडील एस व्ही रोड येथे सलग एकोणीसशे एकाहत्तर पासून चालत असलेल्या एका गॅरेजवर पालिकेच्या आर दक्षिण विभागानं तोडक कारवाई करत या आस्थापनेला अनधिकृत घोषित केले. रणजित मापरा असे या गॅरेजच्या मालकाचे नाव असून एकोणीसशे एकाहत्तर पासून नियमित व्यावसायिक दरानं महानगरपालिकेला कर देऊन सुद्धा माझ्यासोबत असे का घडले असा प्रश्न मापरा यांनी पालिकेला केला आहे. या गॅरेजची रचना पालिकेच्या आर दक्षिण विभागाद्वारे मंजूर करण्यात आली होती. यासोबत सोसायटीला न चुकता मेंटेनन्स देण्यासोबत नियमित व्यावसायिक वीज बिल भरून सुद्धा ही तोडक कारवाई करण्यात आली असल्यामुळे निश्चितच यामध्ये आर दक्षिण विभागाकडून भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप मापरा यांनी केला आहे. दरम्यान पालिकेनं सोसायटी आराखड्याचा संदर्भ न घेता ही कारवाई केली असल्याचे स्थानिकांनी म्हटलं आहे. एकूणच मापरा यांच्याकडे असलेल्या कागदपत्रांकडे पाहता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आर दक्षिण विभागावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. दरम्यान भाजपचे आमदार योगेश सागर यांच्याकडे आम्ही फोनद्वारे याबाबत चर्चा केली असता त्यांनी हे गॅरेज अनधिकृत असल्याचं म्हटलंय. पाहूयात.
एक गॅरेजमध्ये दुकान केली होती त्यांनी, एक कमर्शियल दुकान केली होती गॅरेजमध्ये.
बरं. अच्छा.
सोसायटीचे काही मेंटेनन्सचे पैसे बाकी होते आणि तो अशाच पद्धतीने सगळ्यांशी बोलतो आणि वागतो. त्यामुळे त्यांचा ते ते सोसायटीची झंझट आहे त्याची.
अच्छा, अच्छा, अच्छा.
खालती लोक तिथे राहतात, ग्राउंड फ्लोअरला तुमचं घर असेल, आपल्या घरात यंग मुली असतात, सुना असतात समजा काही, आणि तिकडे दुकान करणार.
हं. हं. हं, हं.
गॅरेज तो ओपन होता, तो गॅरेज कवर्ड पण नव्हता, तो गॅरेज कवर नव्हता.
हं, हं. बरं.
एक छपरा असतो ना तसा गॅरेजचा आर सी सी टाकलेला खाली, चारी दिशांनी उघडा असतो आणि गॅरेज असतो.
हं, हं.
आणि गाडी पार्क करायची की त्याच्यावरती ऊन बिन लागणार नाही, त्याला त्यांनी कव्हर केला होता.
बरोबर.
आणि त्यांनी केला त्यामुळे तिथे फ्लॉरेन्स म्हणून एक दुकान आहे त्या पडद्यावाल्याची, काही मॉमेडियनची, त्यांनी पण केला त्याचा गॅरेज कव्हर.
अच्छा. अच्छा.
मग त्यांनी त्याचा गो गोडाऊन बनवला. मग त्या दुकानवाल्यांनी रूम आतमध्ये विकत घेतल्या, तिकडे गोडाऊन बनवल्या कमर्शियल यूज. मग तुम्ही यांना थांबवत नाही तर आम्हाला कशाला थांबवता, असं सगळं लफडं.
हं, हं, हं. पालिकेने हा प्लॅन अप्रूव्ह केला होता का साहेब अगोदर?
नाही नाही काही नाही. प्लान अप्रुव्हल असेल तर पालिका थोडी तोडते बाबा,
बरं, बरं.
कोणाच्याही सांगता नाही तोडत ना प्लान अप्रुव्हल असेल. गॅरेज आहे तेवढा तरी दाखवा, गॅरेज पण नव्हता. ते ओरिजिनल प्लान जे सबमिट केलं होतं ना, ओरिजिनल प्लान ज्याच्यावर बिल्डिंग बांधली गेली आहे तीस पस्तीस वर्ष अगोदर, त्याच्यात तर तो गॅरेज पण दाखवलं नाही, हे नंतर बांधलेलं आहे.
अच्छा, अच्छा. हं. अच्छा, अच्छा, अच्छा. म्हणजे त्यांचं जे म्हणणं आहे एकोणीसशे एकाहत्तर पासून हां.
असं आहे. जुन्या बिल्डिंगमध्ये कुठे गॅरेज होते? तीस चाळीस वर्ष जुनी जे बिल्डिंग असते त्याच्यात कुठे गॅरेज असतात आतमध्ये?
हं. हं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एकोणीसशे एकाहत्तर पासून माझं गॅरेज होतं आणि त्याच्यानंतर मग ते अचानक डिमॉलिश करण्यात आलं.
मग गॅरेज गॅरेजप्रमाणे वापरलं पाहिजे ना. दुकान म्हणून कमर्शियल भाड्याने देणं कसं योग्य होईल? समजा तो म्हणतो गॅरेज होता, गॅरेज कशासाठी असतो?
हं, हं. हं. हं, हं. ते स्टोरेज स्टोरेजसाठी काहीतरी वापरत होते I think so.
पार्किंगसाठी असतो.
म्हणजे मला कल्पना नाही आहे.
नाही नाही, तिथे स्टोअर होता.
मी जे फुटेज बघितले, व्हिडिओज बघितले.
बाजूची बाजूची बिल्डिंगमध्ये बाजूच्या बिल्डिंगमधला स्टोअर तिकडे क्रिकेटचा सगळा आणला होता सामान विकायचा.
हां. अच्छा, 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 अच्छा. स्पोर्ट्सचं. Okay, okay. हं, हं.
ठीक आहे,
ठीक आहे सागर साहेब. Thank you so much.
Okay okay.
Yeah.
मैं रणजीत मापरा, ये प्रॉपर्टी हमारी है और ये नाइनटीन सेवेंटी वन में हमने बिल्डर से सीधी खरीदी हुई है। इसके सारे कागजात हैं, इसके सारे डॉक्यूमेंट्स है। ये सोसाइटी से भी अप्रूव्ड है, सोसाइटी का भी टैक्स भर रहा हूँ, म्यूनसिपालिटी का भी टैक्स भर रहा हूँ और जो भी मुझे कॉमर्शियल जिस जिसके चार्जेस लगते हैं वो सब चार्जेस मैं भर रहा हूँ। मेरे पास इनके share certificate share certificate society के दिए हुए भी है और सोसाइटी मेरे से चार्जेस भी ले रही है, म्यूनसिपालिटी कॉर्पोरेशन मेरे से चार्जेस ले रही है। ये सब कुछ होने के बावजूद भी मेरी ये नाइनटीन सेवेंटी वन की आरसीसी कंस्ट्रक्ट की हुई मेरी ये प्रॉपर्टी को इन लोगों ने तो बुलडोजर मंगाकर ध्वस्त की है। इसके पीछे म्यूनसिपालिटी की क्या साजिश है और उसके पीछे कौन कौन जुड़े हुए हैं, इन सब पर मुझे न्याय मिले, मैं ये चाहता हूँ।
हूँ मैं महेश पारेख, महावीर निकेतन का रहवासी। मैं नाइनटीन एटी एट में जब भी आया यहाँ पे, तभी ये गैरेज था। यहाँ पे छोटा मोटा कमर्शियल एक्टिविटी हो रहा था ये गैरेज के अंदर, और ये कन्वेंस भी हुआ है ये सोसाइटी का, और ये गैरेज भी इसके अंदर तीनों तीन गैरेज कन्वेंस किया हुआ है। तो क्या हिसाब से ये लोग ने तोड़ा है वो कुछ समझ नहीं पड़ता है। और जब भी ये एम एल ए को भी मिले थे हम लोग, तो उसको भी दिखाया था पेपर, तो बोला बराबर है, ऐसा तो कोई तोड़ नहीं सकते। अभी आइडिया नहीं है क्यों क्यों ऐसा ये लोग का हो गया।
नमस्कार, माझं नाव केतन प्रल्हाद बैसाने. हे रणजित काका माझे गेले दहा वर्षापासून मी त्यांना ओळखतो अं, आणि त्यांनी माझा परिचय झाला आणि ते माझ्याशी बोलत असताना त्यांनी मला सांगितलं की अरे बाबा, हे असं असं झालंय करून. म्हणलं चला तिथे आपण जाऊन बघूया. तर आम्ही जाऊन बघितलं बघितलं तर हे लीगल प्रॉपर्टी आहे. सेव्हन्टी वन पासून त्यांनी सगळे डॉक्युमेंट त्यांच्याकडे आहेत आणि पूर्ण हे आरसीसीचं काम आहे. पूर्ण आरसीसीचं काम असल्यामुळे अं, इथे बीएमसीने येऊन अं, ते तोडफोड केली. हे कोणाच्या सांगण्यावरून केलंय आणि कोण आहे याच्या मागे? हे सगळ्यांच्या मागे. आणि ते त्यांचं वय आता अठ्याहत्तर वर्षाचे आहेत. ते अठ्याहत्तर वर्षांच्या माणसाला कोण सतवतोय हे मी एक शिवसैनिक म्हणून मी जाब विचारतो.